Friend, welcome to my channel. आज मी 32 चेस्ट म्हणजे 32 छातीची कटिंग करणार आहे. हा व्हिडिओ एक सबस्क्रायबरच्या रिक्वेस्टवर मी बनवत आहे. हे मेजरमेंट आहे, ते मेजरमेंट नाही दिले, 32 चेस्टसाठी कटिंग करायला सांगितले. तू हे मेजरमेंट आहे, 32ची मेजरमेंट मी करले. बघा, ब्लाऊजची जो लांब असते, जेवढे ब्लाऊज म्हणजे 12.5 आहे ब्लाऊजची उंची आणि चेस्ट 32 आहे, फुल वास्ट 33 आहे आणि वेस्ट आहे कमर म्हणजे 28 आहे, आर्म होल आहे 14 आणि बॅक नेक आहे 9 आणि फ्रंटची नेक आहे 6 आणि वास्ट पॉईंट आहे 9 आणि स्लीव्स लेंथ आहे 5 म्हणजे 5 आणि स्लीव्स राऊंड आहे 4.5. म्हणजे एवढे मेजरमेंट आहे. हे मेजरमेंटवरून मी कटिंग करून दाखवणार आहे. तर चला बघूया कशी कटिंग करायची असते. पहिले ब्लाऊजची उंची घेणे. जशी ब्लाऊजची उंची 12.5 आहे तो मी 1 इंच जास्त घेते. तुमची जशी ब्लाऊजची उंची आहे त्याच्यापेक्षा 1 इंच जास्त घेणे. जशी हे ब्लाऊजची उंची आहे 12.5, मी 13.5वर तिला ड्रॉ करणार आहे. बघा, हे 13.5 घेतले. आता बघा शोल्डर किती घेते. शोल्डर मी 5 इंच घेते. हे पूर्ण पेपर बघा 13.5 इंचीची आहे, 1 इंच जास्त घेतले मी. आणि इथे बघा हे शोल्डर मी 5 इंच घेतले, 5 इंच घेतले. आता आर्महोल बघा किती घेते. हे 32 छातीसाठी कटिंग करते. इथून बघा मी 5.25 इंच घेते. आता आर्महोलचे मेजरमेंट आहे ते मुळे मी 5.25 इंच घेते. आता बरोबर होते काय नाही तुम्हाला दाखवते. अगर कमी झाले नाही तर थोडासा पाव इंच जास्त घेणे अशी मी दाखवते तुम्हाला. 5.25 इंच घेतले आर्महोल. हे लाईन अशी ड्रॉ करून घेणे. चेस्ट म्हणजे छाती आहे 32, हिला चौथा भाग करायचे. चौथा भाग केल्यानंतर किती होते बघा, 8 येते, 8 येते. हिला 8 वर ड्रॉ करते आणि 2 इंच शिलाई मार्जिन घेते. 2 इंच शिलाई मार्जिन घेतले. आता बघा टोटल किती आहे, 10 आहे. आता कमर 28 आहे. बघा कमर 28 आहे, त्याला चौथा भाग करायचे. चौथा भाग केल्यानंतर किती होते बघा, 7. आणि बॅकसाईडची टक्स असते त्याच्यासाठी 1 इंच घेतले आणि टोटल किती होते बघा, 8 झाले. आणि शिलाई मार्जिन 1 इंच घेतले. 1 इंच 1.5 इंच घेऊ शकते. हे बघा 1.5 इंच घेतले.
ते मुले म्हणते जेवढे छाती आहे त्याच्यापेक्षा हाफ इंच कमी घेतले तर तुमचे जे कमरचे मेजरमेंट आहे ते बरोबर येते, काय प्रॉब्लेम नाही होते. थोडाफार जास्त असेल तर नंतर कापू शकते. बघा 9.5 घेतले कमरला टोटल, हाफ इंच कमी घेतले छातीपेक्षा. हिला ड्रॉ करून अशी घेणे आणि हिला पण शिलाई मार्जिन अशी देऊन टाकणे. बघा आता बघा आर्महोलचा शेप कशी द्यायचे. बघा इथून 1 इंच घेतले, हिला अशी ड्रॉ करून थोडंस इथे खाली थोडासा खाली अशी अशी घेतले तर तुमचे ब्लाऊजचे काय प्रॉब्लेम नाही होणार, ते बरोबर होते. ते मुले थोडा मी खाली घेते. आता बघा तिचे आर्महोल 14 आहे, म्हणजे मुंडाखोली तिच्या 14 आहे. तर कशी ते बघा इथून हाफ इंच सोरायचे अशी, नंतर इथून पण हाफ इंच बघा शिलाई मार्जिन सोडून टेपला अशी धरायचे, किती होते बघा अशी करून. हे बघा जास्त आहे, इथून 5 इंच घेतले तरी पण तुमच्या मुंडाखाली येते. बघा परत अजून दाखवते एकदा, अशी टेपला धरायचे, 14 आहे तरी पण एवढं जास्त आहे. बघा 8, इथून 5 इंच घेतले, 5 इंच घेतले तरी पण होते. बघा इथून 5 इंच घेतले तरी पण, तुम्हाला माहिती नसेल तर इथून 5.25 इंच घेणे, मुंडाखोली 5.25 इंच घेणे. आणि माहिती असेल तर तुम्ही कमी जास्त करू शकते, माहिती नसेल तर इथून 5.25 इंच घेणे. आता बघा इथून 1 इंच घेते मी, नंतर हे बघा हिला अशी ड्रॉ करून हे लाईन अशी थोडा डाऊन करून अशी घेणे. आता बघा परत दाखवतो तुम्हाला हे किती होते. अशी मुंडाखोलीची आकार म्हणजे हे बघा आता बरोबर आहे, थोडाफार पाव इंच जास्त आहे एवढे, तरी इथून 5 इंच घेतले तर बरोबर येते. आता तुमची मुंडाखोली जास्त असेल तर ते कमी जास्त होते, मी तुम्हाला असं दाखवण्यासाठी हे कारले. माहिती नसेल तर इथून 5.25 इंच घेणे. आता बघा गला रुंदी किती घेणे, इथून मी 2 इंच घेतले. आणि बॅक साईडची पाठीमागची जो गला असते ते किती 9 इंचीची आहे. तुम्हाला जेवढे 8.5 9 किती 9.5 पर्यंत घेऊ शकतं, 5 शोल्डर असेल तर. आणि जास्त डीप असेल तर इथून शोल्डर 4.5 इंच घेणे, इथून म्हणजे इथून 4.5 इंच शोल्डर घेणे जास्त डीप असेल तर. मी इथून 5 इंच घेतले आणि 9 इंच गलाची म्हणजे गला घेतले 9 इंचीची, इथून 2.5 इंच घेतले आणि हे अशी जोडून घेतले. डिझाईन पाहिजे तर तुम्ही डिझाईन पण करू शकता. मी अशी अशी म्हणजे जास्त झाले, हे शेप आहे. आता बॅक साईडची टाक्स असते ते किती देते बघा, इथून 4 इंचवर ड्रॉ करते मी, इथून 4.5 इंच, इथून 4.5 घेतले तरी पण चालते, इथून 4.5 इंचवर ड्रॉ केले. हे हाफ हाफ इंचची टक्स घेणार, टोटल 1 इंचची टक्स देणे. आता हिला कापून घेते, हे कापते. आता हे बघा बॅक साईडची मी अशी कापून घेतले. इथे थोडेसे शोल्डर डाऊन करून, म्हणजे थोडेसे बघा एवढं डाऊन करून घेणे, शोल्डर नाही उतरणार. हे बघा एवढं कापून टाकते. आता बघा मी कटोरीसाठी पुढे 1.5 इंच जास्त घेतले, कटोरीसाठी पुढे 1.5 इंच जास्त घेतले आणि पूर्ण हिला ठेवून अशी पेपरला ठेवून ड्रॉ करून घेतले. बघा पूर्ण अशी ड्रॉ करून घेतले. हे गलेचे आहे, हे बघा. आता बघा हिला 2 इंच गलेचे आकार देते, रुंदी घेतले आणि इथून 6 इंच इथे बॅक साईड बॅकचे जो फ्रंट म्हणजे पुढचे गला 6 असते, तुमचे जेवढे आहे तेवढे घेणे, 6 घेतले आणि हे लाईन अशी ड्रॉ करून घेणे. नंतर इथून पण 2 इंच घेणे, हिच्या पुढे नाही जायचे, इथून 2 इंच घेणे आणि हे लाईन सरळ ड्रॉ करून घेणे. आणि आता बघा गलाचे खोली किती पाहिजे, म्हणजे हे राऊंड किती पाहिजे गलेचे आकार देणे. मी इथून 2.5 इंच घेतले, इथून 2.5 इंच घेतले. अशी पण शेप देऊ शकते म्हणजे अशी. आणि थोडाफार अजून तुम्हाला राऊंड पाहिजे तर अशी देऊ शकता. आता मुंडाखोलीची आकार देते, पुढची मुंडाखोलीची आकार इथून बघा 5 इंच घेतले, मुंडाखोली कमी आहे त्यामुळे 5 इंच घेतले, बॅक साईडची पण 5 इंच घेतले, हिला अशी ड्रॉ करून घेतले. पुढचे आकार देते, जास्त नाही, थोडाफार लांब भरून अशी हिला अशी आकार द्यायचे.
आता शिलाई मार्जिन पण अशी देऊन टाकते, जेवढे शिलाई मार्जिन घेतले. आता बघा बास्ट पॉईंट किती आहे, बास्ट पॉईंट 9 आहे. तुमचे जेवढं आहे 8 32 छातीला जास्तीत जास्त 9 8.75 असते. तुमचे जेवढं असते त्याच्यापेक्षा हाफ इंच जास्त घेणे. जशी हे बास्ट पॉईंट किती आहे 9 आहे, तो हाफ इंच जास्त घेते. 9.5 वर हिला ड्रॉ करते, 9 होते आणि हाफ इंच जास्त घेतले. हिला अशी ड्रॉ करून घेणे. आता बघा मला माहिती आहे जे किती फुल बास्ट आहे, तरी पण मी सोपा पद्धतीने तुम्हाला कटोरी ब्लाऊज कटिंग करून दाखवते. बघा इथून 32 छातीसाठी मी इथून 2.5 इंच घेते. हे बघा इथून 2.5 इंच घेतले. हे लाईन अशी ड्रॉ करून घेते. आता बघा हिला मिडिल करायचे किती होते 7, हिच्यापेक्षा एक सूत कमी आहे, एवढं कमी आहे बघा, 7 पेक्षा एवढं कमी आहे. तरी हिच्या मधले आधा करायचे असेल तर टेपला अशी धरायचे, नंतर हिला अशी बघा म्हणजे हे बघा हे मधली म्हणजे पॉइंट आले, नाहीतर तुम्हाला अशी 700 बघा हे 3.5 एवढे येते बघा. नंतर हे पॉइंटला खाली अशी जोडून घेणे. इथून बघा 3.5 इंच पर्यंत मी खाली येते. 32 छातीसाठी 3.5 इंच खालीपर्यंत घेतले. नंतर हे लाईन आहे, इथून बघा किती घेते, इथून 4.75 इंच घेते, 5 पण घेऊ शकते, 4.75 इंच घेतले. हे लाईन हिला जोडून घेणे अशी तिरपे. इथून किती घेणे, इथून 2.75 इंच घेते, इथून 2.75 इंच घेतले बघा, इथून 2.75 इंच घेतले. नंतर हे लाईन हिला जोडून घेणे अशी. इथून बघा 4.75 इंच घेतले मी. हे लाईन अशी जोडून घेणे आणि कटोरीला शेप द्यायचे. शेपसाठी इथून बघा किती इंच घेते, तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं घेऊ शकतो, 4.5 5 जेवढं तुम्हाला पाहिजे तेवढं. मी 5 इंच घेतले. आता हे पॉईंट हे पॉईंटला जोडून घेते.
अशी. बघा, हे झाले. इथून 1.5-1.5 इंचीची टक्स घेणे. तुम्हाला अजून एक सांगते, इथून तुमची कटोरी अगर मोठे असेल तर, फुल बस्ट मोठे असेल तर कटोरी, तो इथून 2.25 इंच, 2 इंच घेतले तरी पण चालते. आता बघा, हे लाईन हिला थोडा खाली म्हणजे अशी थोडासा अशी इथून बघा थोडा खाली जोडून घेणे अशी. बघा किती सोपा पद्धतीने कटोरी करायला येते. आणि नंतर हे पॉईंट अशी तिरपे घे, तिरपे घेतले नंतर थोडा जास्त झाले तर कापू शकतो, अशीच ठेवायचे म्हणजे थोडासा तिरपे घेणे, ते कटोरीचे जो शेप आहे ते बरोबर बसते. ही जर कटिंग झाले मी खालची क्रॉस पट्टी तुम्हाला दाखवते, नंतर हिला अगोदर कापून घेते. हे बघा, आता कापरावर कटिंग करायचे टाइम इथे बघा 0.75 इंच शिलाई मार्जिन घेणे, इथे पण 0.75 इंच शिलाई मार्जिन घेणे, हे दोघीला 0.75 इंच शिलाई मार्जिन घेणे. आता बघा कटोरी अशी धरायचे, कटोरीला हे पेपरला अगोदर कापरावर कापायच्या अगोदर हे बघा हे थोडाफार जास्त होते बघा, हिला अशी कापून घेणे. नंतर इथून बघा 1.5 इंचीची टाक्स अशी घेणे, इथे येते बघा, नंतर इथे येते 1.5 इंचीची टाक्स घेणे आणि इथून बघा 3 इंच घेणे, अशी तिरपे बघा 3 इंच घेणे, हिला अशी. हे बघा कटोरीची शेप किती मस्त आहे बघा, हे सिंगल म्हणजे कटोरीची शेप बघा किती मस्त आले. आणि तुम्हाला खालची क्रॉस पट्टी कापून दाखवते तुम्हाला. आता बघा खालच्या क्रॉस पट्टी आहे, इथून मी 3.5 इंच घेते, 4 इंच पण घेऊ शकते, नंतर जास्त झालं तर पण कापू शकते, 4 इंच घेते. आणि बघा बॅक साईडची बघा मेजरमेंट आहे, हिच्यापेक्षा हाफ इंच कमी घेणे, हाफ इंच कमी घेते.
आणि हिला इथून 4 घेतले, इथून मी 3.5 इंच घेते आणि मधली बघा 3 इंच घेते. थोडाफार डाऊन करून मला ही शेप देणार आहे मी. शेप दिलं ते कटोरीचे जे शेप आहे ते बरोबर म्हणजे छान बसते अशी. हे हुकलुकच्या पुढे असते बघा, जेवढे जास्त आहे ते हुकलुकच्या पुढे तिथे असते. अशी कापून घेते. आता स्लिप्स तुम्हाला स्लिप्स काटून करून दाखवते. हे बघा बॅक साईडची मोंडाखोली आहे. अशी पेपर फोल्ड करून घेणे म्हणजे अशी इथे बंद असते, इथे ओपन असते. हे बघा आता स्लिपची उंची किती आहे, स्लिपची उंची बघा 5 आहे. ते स्लिपची उंची 5 असले, अस्तर असेल तर 1 इंच जास्त घेणे, अस्तर नसेल तर 1.5 इंच जास्त घेणे. हे अस्तर नसे म्हणजे नाही ते मुले मी जास्त घेतले, 1.5 इंच घेतले. जेवढे उंची त्याच्यापेक्षा 1.5 इंच जास्त घेतले. अशी ड्रॉ करून घेणे. इथे पण बघा 6.5 इंची आहे, इथे पण 6.5 इंची आहे. आता बघा हे बॅक साईडची मुंडाखली, हे टेपला असे तिरपे धरायचे मुंडाखलीचे. हे बघा किती आहे, 7.25 आहे. बघा 7.25 असले तर किती घेणे, 1 इंच जास्त घेणे. 7.25 आहे तर मी किती घेते, 8.25 घेते, 1 इंच जास्त घेतले. हे अशी ड्रॉ करून घेणे बॉक्ससारखा. इथून बघा किती खाली घेते, 3.5 इंच खाली घेतले. आता हिला अशी तिरपे जॉईंट करायची असते. हे बघा इथून बघा शेप द्यायच्यासाठी 2.5 इंच घेतले. अशी तिला आकार देणे. बघा 4.5 आहे तिचे ये, आणि बघा इथे एवढे ठेवून द्यायचे 1.5 इंच 2 इंच तुम्हाला जेवढं पाहिजे मोहरी तेवढे ठेवून द्यायचे अशी. आता पुढचे पण एक शेप द्यायचे. हे बघा पुढचे पण एक शेप द्यायचे. हे झाले, मी तुम्हाला कापून दाखवते. हे कधी कधी इकडून तिकडून होते, कापायचे टाइम बरोबर म्हणजे कापून घ्यायचे. हे बघा अशी कापून घेतले, स्लीपची कटिंग झाले. हे बघा पूर्ण कटिंग झाले. तुम्हाला हे व्हिडिओ चांगले वाटले तर प्लीज लाईक करा आणि नवीन असले तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि जास्त जास्त शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला हे व्हिडिओ कशी वाटले.